जय जय रामकृष्ण हरिमाऊली. आषाढी एकादशीनिमित्त आपण आपल्या पंढरपूरला लाडक्या विठ्ठलाला भेटायला जातो. तुम्ही पहिल्यांदा पंढरपूरला गेल्यानंतर तुम्हाला काही आठवत आहे का हो? ती भली मोठी दर्शनासाठी असलेली रांग, रांगेतून गर्दीतून कशी तरी वाट काढून आपण विठ्ठलापर्यंत पोचतो. त्याच्या पायावर माथा ठेवतो. त्याचं ते गोजीरवाणं रूप बघून गर्दीत उभं राहिलेल्याचा क्षीण सगळा निघून जातो. आयुष्यातील सर्व सुखदुःख त्याच्या पायावर वाहतो. आपली नजर त्या मूर्तीवरून अजिबात हटत नाही. नंतर पुढे बघतो तर काय, अरे विठ्ठल एकटाच उभा आहे, त्याच्या शेजारी रुक्मिणी का दिसत नाही? आत्तापर्यंत आपण बरीच मंदिरे पाहिली, त्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी नेहमी एकत्र असतात. मग पंढरपूरमध्येच असं का बरं? एकटाच पांडुरंग आपला उभा आहे आणि रुक्मिणी तर त्याच्या सोबतीला पण नाही आहे, असं का बरं? असे अनेक प्रश्न नेहमी पहिल्यांदा दर्शन घेणाऱ्या भाविकांना पडत असतो. याबाबत छोटीशी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विठ्ठल हा कृष्णाचा अवतार आहे. कृष्ण आणि राधेचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कृष्ण गोकुळ सोडून द्वारकेला गेला आणि द्वारकेचा राजा झाला आणि रुक्मिणी राणी झाली. एकदा काय होतं, राधा कृष्णाला भेटायला द्वारकेला येते आणि कृष्णाच्या जवळ जाऊन गप्पा मारत बसते. तेवढ्यात तिथे रुक्मिणी येते. रुक्मिणी मातेला हे अजिबात आवडत नाही आणि रुक्मिणी येऊन सुद्धा राधा काही कृष्णाजवळून उठत नाही. हे पाहून रुक्मिणी मातेला तो आपला अपमान वाटतो आणि रुक्मिणी तेथून रागाने निघून दिंडीर वनात निघून जाते. नंतर ही गोष्ट कृष्णाच्या लक्षात येते आणि कृष्ण शोध घेण्यासाठी दिंडोरी वनात जातात. रुक्मिणीला खूप विनंती करू लागतात की घरी परत चला, पण रुक्मिणी काही परत येत नाही. अशी कथा स्कंदपुराणात सांगितलेली आहे. म्हणून आजही पंढरपुरात रुक्मिणीचं मंदिर वेगळं आहे. पंढरपूरमध्ये मंदिरात गेल्यावर पुढे विठ्ठलाची गोजीरवाणी मूर्ती आहे आणि पाठीमागे पूर्वेकडे तोंड करून रुक्मिणीची मूर्ती आहे. याबाबत अजून एक कथा सांगितली जाते. आपले पांडुरंग आषाढी वारीमध्ये भक्तांच्या वारकऱ्यांच्या भजनात नेहमी रंगलेले असतात. रुक्मिणी पैठणी नेसून दागदागिने घालून तयार होते, पण वारकऱ्यांच्या गर्दीमुळे विठ्ठलाला तिच्याकडे पाहण्यासाठी वेळच नसतो, कारण विठ्ठल नेहमी आपल्या वारकऱ्यांच्या मेळाव्यात रमलेले असतात. हे पाहून रुक्मिणीला खूप राग येतो आणि ती रुसून बसते आणि दूर जाऊन विठ्ठलापासून बसते, अशी कथा सांगितली जाते. म्हणून पंढरपूरमध्ये रुक्मिणी मातेचं मंदिर वेगळं आहे आणि विठ्ठलाचं मंदिर वेगळं आहे. जय जय रामकृष्ण हरी.